माझ्या सर्व भटक्या मुक्त OBC मागासवर्गीय बांधवांना, भगिनी, मातांना मी विनंतीपूर्वक कळवतोय की MhatmaFule samataparishad आणि सकल OBC समाज यांच्या वतीनं बीडमध्ये रविवारी 28 तारखेला भव्य महासभेचं प्रयोजन आपण ठरवलेलं होतं. असंख्य गावागावातून कार्यकर्ते, बीडचे अनेक आमचे कार्यकर्ते, सुभाष राऊत असतील, सत्संग मुंडे आहेत, बापू भुजबळ आहेत, नागेश घोंगडे आहेत, असे अनेक रात्रंदिवस त्या भागामध्ये जे आहेत गावोगावी जाऊन या संदर्भातली जनजागृती आतापर्यंत गेली 8 दिवस ते करत आहेत. आणि या महासभेमध्ये आपण सगळ्यांना सांगणार होतो की हा जो GR 2 सप्टेंबरला महाराष्ट्र सरकारनं मंजूर केला त्याच्यामुळे कसं OBCचं नुकसान होत आहे, नंबर 1, आणि तो आपल्या संविधानाच्या कसं विरोधात आहे, चुकीचा आहे, शब्दरचना कशी चुकीची आहे, OBCंवर अन्याय करणारी आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण त्यांना समजावून सांगणार होतो. पण आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की गेली 10-15 दिवस महाराष्ट्रामध्ये पावसाचं थैमान सुरू आहे. अनेक ठिकाणी महापूर आलेले आहेत, शेतं वाहून गेली आहेत, घरं वाहून गेलेली आहेत, अनेक लोक जे आहेत मृत्युमुखी पडलेले आहेत. आपल्याला लष्करांची मदत घ्यावी लागली, हेलिकॉप्टरची मदत घ्यावी लागली. आणि आता आज तर असं लक्षात आलं आहे की बीड शहरामध्ये सुद्धा प्रचंड पाऊस पडतो आहे आणि आपण जरी फार मोठा मंडप वॉटरप्रूफ आपण उभा केलेला आहे तिथे, परंतु त्या मंडपामध्येच गुडघाभर पाणी आहे असं तिथले आमचे जे कार्यकर्ते आहेत सुभाष राऊत आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी मला कळवलं आहे.
त्यामुळे मी असं ठरवलं आहे की सद्यस्थितीमध्ये हा महामेळावा आपण पुढे ढकलूया. थोडासा पावसाचा जोर कमी झाल्यानंतर पुन्हा एकदा नव्या जोमानं आपण हा महामेळावा पार पाडूया. तोपर्यंत सर्व कार्यकर्त्यांना महात्मा फुले समता परिषदेच्या, त्याचबरोबर सकल OBC या संघटना आहेत, त्यांना माझी विनंती आहे की या पावसात जे आमचे शेतकरी बांधव भगिनी अडचणीत आलेले आहेत त्यांची मदत करण्यासाठी आपण प्रयत्नाची पराकाष्ठा करा. शेवटी शेतकरी जगला तर आपला हे जग जगणार आहे. खरं म्हणजे राज्य काय अख्खं जग जगणार आहे जर शेतकरी जगला तर. आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्यांच्यावर लक्ष देऊया. ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत गावोगावी जाऊन कितीतरी नावं मला सांगता येतील, हा महामेळावा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केलेत, त्यांचे मी आभार मानतो. आतापर्यंत दुर्दैवानं मला असं लक्षात आलं आहे की या शासन निर्णयामुळे OBCचं आरक्षण संपलं आहे असं मनात धरून 10 ते 11 आमच्या तरुणांनी जे आत्महत्या केलेली आहे, माझी त्यांनासुद्धा हात जोडून विनंती आहे की आम्ही हायकोर्टामध्ये चांगले वकील उभे केलेले आहेत, 5 रीट अर्ज केलेले आहेत, निश्चितपणे आम्हाला त्याच्यात यश मिळेल. रस्त्यावर सुद्धा लढायची माझी तयारी असताना पावसामुळे आपल्याला थांबावं लागतं आहे. पण यापुढे कोणीही अशा प्रकारच्या आत्महत्येचा प्रयत्न करू नका. आपण लढूया, खांद्याला खांदा लावून लढूया आणि OBC आणि भटक्या विमुक्त या सर्व गरीब समाजाचा सांभाळ करण्याचा, त्यांना मिळालेले जे अधिकार आहे त्याचं संरक्षण करण्याचं काम आपण हातात हात घालून करूया, अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि लवकरच पुढची तारीख या महासभेची, महामेळाव्याची मी जाहीर करीन. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.